ओम शांती. 25 नोव्हेंबर 1993. या मुरलीचे नाव आहे सहज सिद्धी प्राप्त करण्यासाठी ज्ञान स्वरूप प्रयोगी आत्मा बना. आज ज्ञानदाता वरदाता आपल्या ज्ञानीतू आत्मा योगीतू आत्मा मुलांना पाहत आहेत. वेळेप्रमाणे योग लावणारे आहेत की नेहमी योगी जीवन आहे. प्रत्येक कर्मात योगयुक्त युक्तियुक्त नेहमीचे योगी बनले का? ज्ञानस्वरूप बनणे म्हणजे प्रत्येक संकल्प, बोल आणि कर्म समर्थ असेल, व्यर्थ संपून जाईल. वर्तमानकाळी व्यर्थला संपवण्याचे कार्य करायचे आहे. सगळ्यात मुख्य आहे संकल्परूपी बीज समर्थ पाहिजे. ज्ञानस्वरूप म्हणजे प्रत्येक वेळ, प्रत्येक संकल्प, प्रत्येक सेकंद समर्थ. योगी तू आत्मा सगळेच आहेत, पण प्रत्येक संकल्प स्वतः योगयुक्त युक्तियुक्त असावा. यामध्ये नंबरवार आहेत. बापदादांनी पाहिले, योगी बनले पण प्रयोगी कमी बनले. जसे योग करणे आणि करवणे यामध्ये योग्य आहात, तसेच प्रयोग करण्यामध्ये योग्य बनणे आणि बनवणे याला म्हणतात योगी जीवन, म्हणजेच योगयुक्त जीवन. आता प्रयोगी जीवनाची आवश्यकता आहे. सगळ्यात पहिले चेक करा की आपले संस्कार परिवर्तनमध्ये कुठपर्यंत प्रयोगी आत्मा बनले, कारण तुमचे श्रेष्ठ संस्कार हेच श्रेष्ठ संसाराच्या रचनेचा आधार आहे.
जर आधार मजबूत असेल तर इतर सगळ्या गोष्टी मजबूत होऊनच जातात. कोणतीही व्यक्ती असो, वस्तू असो की परिस्थिती असो, योगचे प्रयोग करणाऱ्या आत्म्याला श्रेष्ठ मधून साधारणता मध्ये आणू शकत नाही. प्रयोगी आत्म्याची पहिली निशाणी आहे संस्कारांवर नेहमी प्रयोग करण्यात विजयी. दुसरी निशाणी प्रकृतीद्वारा येणाऱ्या परिस्थितीवर योगच्या प्रयोगद्वारा विजयी. वेळोवेळी प्रकृतीची हलचल पण योगी आत्म्याला स्वतःकडे आकर्षित करते. प्रकृती पुरुषोत्तम आत्म्याची दासी आहे. आजकाल पुरुषोत्तम आत्माएं प्रकृतीच्या साधनांकडे सुखसोयीच्या रूपाने प्रभावित होतात. साधन आणि सुखसोयी कमी असल्या तर योगयुक्तही कमी, याला म्हणतात प्रभावित होणे. योगी वा प्रयोगी आत्म्यांच्या साधनेमुळे साधन स्वतःच येतात. तिसरी निशाणी, विकारांवर विजयी योगी वा प्रयोगी आत्म्यांच्या पुढे पाच विकार गळ्यातील माळ बनतात. तुम्हा ब्राह्मण आणि ब्रह्मा बाबांच्या अशरीरी तपस्वी शंकर स्वरूपची यादगार अजूनही भक्त लोक गायन पूजन करतात. दुसरी यादगार, हे साप तुमच्या इतके अधीन बनतात की तुमच्यासाठी आनंदाने नाचण्याचे स्टेज बनवतात. स्थितीलाही स्टेज म्हणतात. अनेकता, अधर्म, तमोप्रधानता प्रत्येक क्षेत्रात तीव्र गतीने वाढत आहे. अशा वेळेस तुमच्या योगच्या विधीमध्ये पण तीव्र गतीने वाढ झाली पाहिजे आणि विधीच्या सिद्धीमध्ये वाढ होणे आवश्यक आहे. नंबर पुढे येण्याचा आधार आहे प्रयोगी बनण्याची सहज विधी. ओम शांती.